लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो पेंडिंग हप्ता पडलेला आहे जूनपासूनचा, जून, जुलै, ऑगस्ट आणि ह्या महिन्याचा जर आपण त्याच्यामध्ये गृहीत धरला तर एकूण सप्टेंबरचा म्हणजे एकूण 4 महिन्याचे हप्ते अजूनही पेंडिंग आहेत आणि या पेंडिंग पडलेल्या लाभार्थ्यांच्या संदर्भात अजूनही शासनाकडून एकही वक्तव्य आलेलं नाही. त्यामुळे आता जर काल तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला काल खूप महत्त्वाची अपडेट दिली होती की GR आला होता कशाच संदर्भात, 15व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात. तर याच 15व्या हप्त्याच्या सोबत लाडक्या बहिणींचे, ज्या लाडक्या बहिणींचा जूनपासून फॉर्म थांबवण्यात आलेला आहे, ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता थांबवण्यात आलेला आहे, ती लाडकी बहीण पात्र ठरली आहे. अंगणवाडी ताईकडनं पडताळणी झाली आहे किंवा KYCद्वारे पडताळणी झालेली आहे आणि यानंतर पात्र ठरल्याच्या नंतर पण अजूनही त्या लाडक्या बहिणीला हप्ता मिळालेला नाही. कोणत्याही लाडक्या बहिणीला 26 लाख जे फॉर्म पात्र करून अपात्र केले होते त्यापैकी कोणत्याही लाडक्या बहिणीला अजूनही पात्र करून लाभ मिळालेला नाही. त्यामुळे यावेळेस जे आहे पेंडिंग लाभ द्यायला पाहिजे. या संदर्भात आर्थिक तरतूद होऊन या प्रकारचा जो पेंडिंग लाभ आहे तर तो त्या लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे आणि किमान जूनपासून ज्यांचा लाभ थांबलेला आहे त्या लाभार्थ्यांना सप्टेंबरपासून यावेळेसच्या वितरणापासून म्हणजे 15व्या हप्त्याच्या वितरणापासून किमान लाभ सुरू व्हायला पाहिजे. कारण या संदर्भात कोणीच बोलत नाही आहे आणि खरं तर त्याबद्दल बोललं पाहिजे. याच्यासाठी बोललं पाहिजे कारण पेंडिंग लाभवर लाडक्या बहिणींचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारला पण समजलं पाहिजे की किती महिने आपण त्यांचा पेंडिंग लाभ पाडणार आहोत. कारण की आपण आता जर एक विचार केला बघा की जूनचे 1500 रुपये, जुलैचे 1500 रुपये, ऑगस्टचे 1500 आणि सप्टेंबरचे 1500, एकूण 6000 रुपये होतील. सर्व जर आपण पाहिलं तर रक्कम होईल 6000 रुपयाची. ही 6000ची रक्कम म्हणजे जवळपास अर्ध वर्षच, मग ह्या लाडक्या बहिणीचं अर्ध वर्ष जे गेलं ना, बरोबर की नाही, तर त्यामुळे हे जो फॉर्म आहे, हा जो फॉर्म आहे म्हणजे जूनपासून थांबवलेला, आता या हप्त्यासोबत हे वितरण द्यायला पाहिजे. आणि जर समजा नाही दिलं तर याच्यामध्ये जाणून बुजून हे वितरण जे आहे पुढे पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला जात आहे, अशा प्रकारचा स्पष्ट त्याच्यातनं संकेत निघू शकतो. त्यामुळे हा जो हप्ता आहे म्हणजे जूनपासूनचा, एक तर सप्टेंबरपासून सुरुवात करा, याची आर्थिक तरतूद करा आणि सप्टेंबरपासून तो हप्ता द्यायला सुरुवात करा. नेहमीप्रमाणे शासन हे लाडक्या बहिणीच्या बाजूने मजबूत पद्धतीने उभा आहे, त्याबद्दल कुणाला शंका नाही, पण हा हप्ता पेंडिंग हप्ता द्यायला पाहिजे, एवढीच बाब या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. पेंडिंग हप्ते जे आहे करून करून जे आहे त्यांच्या हक्काचं जे आहे म्हणजे असेच समजा उदाहरणासाठी आता हा पेंडिंग टाकणार, त्यानंतर सप्टेंबरला नाही दिलं, त्यानंतर ऑक्टोबरला, मग असं करून करून काही एक वर्ष घालायचं, कारण प्रचंड लाडक्या बहिणींना अजून तर अर्जच करता येत नाही. ज्या लाडक्या बहिणी पात्र असून पण त्यांना अर्ज करता येत नाही, किती दुर्दैवाची बाब आहे. त्यामुळे त्या पण बाबीवर विचार केला पाहिजे आणि पेंडिंग हप्ते तर पात्र ठरल्याच्या नंतर पुढे नेण्यामध्ये काहीही पॉईंट नाही, कारण की एखादी लाडकी बहीण अपात्र झाली, पात्रतेचे निकष तपासल्याच्या नंतर तिला परत लाभ सुरू करण्यासाठी एवढा वेळ लागत नाही, 4 महिन्याचा वेळ लागत नाही, कारण टप्प्याटप्प्याने करा ना, जेवढे जेवढे पात्र ठरले तेवढे तेवढे त्या त्या लाडक्या बहिणीला देत चला पुढे पुढे. मग त्याप्रमाणे जे आहे ज्या लाडक्या बहिणीचा हक्काचा जो लाभ आहे म्हणजे त्यांचा हक्क आहे कारण त्या पात्र आहेत, आणि अपात्रतेच्या अटीखाली त्यांना काही दिवसात त्यांचा लाभ थांबवण्यात येत आहे. तर त्या लाडक्या बहिणींना त्या लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला पाहिजे. 26 लाख फॉर्मचे लाभ जे आहे थांबवण्यात आले होते, आता वेगवेगळ्या टप्प्यामध्ये थांबवण्यात आले होते, पण त्यापैकी प्रचंड लाडक्या बहिणी पात्र आहेत. आणि मग त्या पात्र लाडक्या बहिणींची जी आहे KYC झाली, काही काही लाडक्या बहिणींची अंगणवाडी ताईद्वारे पडताळणी झाली, ज्यांची पडताळणी झाली नसेल ते KYC करत आहेत सध्या, आणि ज्यांची झाली आहे त्यांनी पण KYC करायची, सर्वांनीच करायची आहे. परंतु पात्र ठरल्याच्या नंतर या 26 लाखमधून ज्या अपात्र ठरले त्यांच्याबद्दल मी बोललोच नाही, पण ज्या पात्र ठरले आहेत तर त्यांना त्यांची पात्रता म्हणजे ते पात्र पण ठरले आहे, त्यानंतर त्यांची KYC पण झालेली आहे. मग अशा लाडक्या बहिणींना यावेळेस तुम्हाला नाही वाटत का सप्टेंबरचा हप्ता भेटायला पाहिजे? आणि सप्टेंबरचा हप्ताच नाही तर त्यासोबत त्यांचा पेंडिंग लाभ पण भेटायला पाहिजे, तरच त्यांना तो न्याय मिळेल की नाही तुमचा आम्ही काही कारणास्तव हप्ता बंद केला होता, पण तुम्ही पात्र ठरल्याच्या नंतर पण आता जो तुमचा लाभ आहे हा तुमचा लाभ, आणि तो लाभ जर पाहिला सप्टेंबरपासून तर 6,000 रुपये होईल, किमान सप्टेंबरच्या हप्त्यापासून तरी तो लाभ द्यायला पाहिजे, अशा प्रकारची सरकारला विनंती आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे जूनपासूनचे जे लाभार्थी आहेत ते प्रचंड म्हणजे आतुरतेने खूप साऱ्या आशा अपेक्षेने वाट पाहत आहेत, त्यांचा हप्ता एकदाचाच कधी सुरू होतो आहे आणि त्याची दखल घेऊन लवकरात लवकर तो लाभ सुरू करायला पाहिजे. एक तर याच्यातले प्रचंड असे लाभार्थी आहेत की त्यांची काही चुकी नसताना 3-3 अर्ज डायरेक्ट कॅन्सल केलेले आहेत. एक अर्ज कॅन्सल करता येत होता, त्याची जर चौकशी केली असती व्यवस्थितरित्या तर, पण 3 अर्ज रद्द केले म्हणजे तिन्ही लाडक्या बहिणींचे हप्ते थांबले आणि तेच हप्ते थांबलेले जे आहेत त्याला आता चौथा महिना उजडला आहे, तर तो लाभ जो आहे लवकर देण्यासाठी काहीतरी त्याच्यावर तोडगा काढावा आणि लवकर त्याची उपाययोजना करून या हप्त्याच्या GRमध्ये त्याची आर्थिक तरतूद करावी, एवढीच सरकारला शेवटी व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तुम्हाला या व्हिडिओच्या संदर्भात तर नक्की तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.